नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे मावळमधून. सख्या भावानेच केला सख्या भावाचा खून. तुझी नात माझ्या मुलाला का देत नाहीस या कारणावरून सख्या भावाने छातीत चाकूसारख्या धारदार शस्त्राने वार करून आपल्या मोठ्या भावाचा खून केलाय. ही घटना वडगाव रेल्वे स्टेशन परिसरात घडली असून उद्देश पारदी रजपूत असे खून झालेल्या मोठ्या भावाचं नाव आहे. तर नट्टू शबस्ता रजपूत हा आरोपी छोटा भाऊ आहे. मयत उद्देश पारदी रजपूत व आरोपी नट्टू रजपूत हे सख्खे भाऊ आहेत. ते काही दिवसापासून वडगाव मावळ रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या जागेत राहत होते. उद्देश याच्या मुलीची मुलगी आरोपी याच्या मुलासाठी मागत होता. यातून त्यांच्यात वाद झाला. वाद विकोपाला गेल्याने नट्टू याने मोठ्या भावाचा चाकूसारख्या धारदार शस्त्राने वार करून त्याला ठार केले. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून पळून गेलाय. वडगाव मावळ पोलीस हे या आरोपीचा शोध घेत आहेत.
काल रोजी वडगाव मावळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वडगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ अशी एक घटना घडली. पोलिसांना पहिल्यांदा एक कॉल आला दोन वाजता की एका माणसाला या ठिकाणी मारहाण झालेली आहे, वडगाव मावळ रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे पडलेलं आहे. पोलीस तिथे गेल्यानंतर तो मनुष्य जखमी अवस्थेत होता. त्याला पोलीस दवाखान्यामध्ये घेऊन गेले आणि डॉक्टरांनी त्याला डेड घोषित केला. जाताना दवाखान्यात त्याचे नातेवाईकही सोबत होते. त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी बोललो. जो मयत होता इसम, त्याचं नाव उद्देश पारदी, उद्देश नवाब राजपूत, हा आदिवासी समाजाचा आहे आणि हे प्रॉपर मध्य प्रदेशचे आहेत. त्याची जी बायको आहे लेलीबाई उद्देश राजपूत, हिने असं सांगितलं की हे दोघं सकाळी ज्यांनी मारलं तो त्याचा सक्का भाऊ आहे, म्हणजे जो मयत इसम आहे त्याचा सक्का भाऊच आहे नट्टू म्हणून, त्याने त्याला मारहाण केली. त्यावेळेस हे सकाळी दोघं दहा वाजता बाहेर गेले, अकरा वाजता, आणि साडेबारा एकच्या समोरच त्यांच्या पालीवर जिथे त्यांनी पाल टाकली होती तिथं आले. तेव्हा त्यांच्यात बाचाबाची चालली होती. त्यांची भांडणं धराधरी झाल्यानंतर हे दोघं हे सगळे तिकडे पळाले. पळाल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्या हातामध्ये जे शस्त्र होते त्या छातीत मारला आणि तो पळून गेला. यांनी त्याला जखमी अवस्थेत थोडंसं मदत करण्यासाठी पोलिसांना कॉल केले आणि आपण तिकडे घेऊन आलो. अशी परिस्थिती सुरुवातीला त्याच्या बायकोने सांगितली. याची जी मुलगी आहे मकराना म्हणून, तिने फिर्याद देताना असं सांगितलं की जी जी वस्तुस्थिती ज्या त्याच्या बायकोने सांगितली ती तर सांगितलीच, शिवाय कारण आम्ही जेव्हा विचारले की काय असू शकतं कारण, तर त्यांनी असं सांगितलं की तिला अजून एक मोठी बहीण आहे फिर्यादीला, म्हणजे ह्या मयताची मोठी मुलगी, तिला एक मुलगी आहे टोटरू म्हणून ती मुलगी आहे, तिची एक मुलगी आहे. त्या मुलीचा हात लग्नासाठी हा आरोपी स्वतःच्या मुलाला मागत होता. त्याच्यावरून त्यांची काहीतरी बाचाबाची झाली आणि हे वादही होते असं त्यांचं म्हणणं होतं. कदाचित त्यावरून त्यांची भांडणं झाली असावी असा आमचाही अंदाज आहे, म्हणून आम्ही ती फिर्यादीमध्ये नमूद केलेलं आहे.
म्हणजे नातीचा हात मागण्यासाठी अ, छोट्या भावाने मोठ्या भावाला मारलं.
मार त्यांनी काय नकार दिला असेल किंवा त्यांच्यामध्ये काही वाद असतील, तुर्तास तर हे कारण आहे.
हो. हं. हो.
आणि त्यानंतर आरोपी पळून गेलेले आहे.
हं.
आरोपी आणि हे दोघे सख्खे भाऊ आहेत.
हो.
त्यांची फॅमिली कुटुंबासह या ठिकाणी ते महाराष्ट्रामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी जडीबुटी विकण्यासाठी येतात आणि त्यांचा तो व्यवसाय आहे.
हं.
प्रॉपर हे कटनी रेल्वे स्टेशन, कटनी जिल्हा,
हं.
त्या ठिकाणचे प्रॉपर मध्य प्रदेशचे आहेत. सध्या आपण आरोपीचा शोध घेत आहोत आणि आरोपीचा जो भाऊ जो मयत आहे त्यातला विक्टीम, त्यांचे मृतदेह ते नातेवाईकांनी तिकडे मध्य प्रदेश या ठिकाणी घेऊन गेले आहेत त्यांचे शेवटचे अंत्यसंस्कार करण्यासाठी.
हं. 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 ठीक.